4 सप्टेंबर गुरुवार. आजचे राशीभविष्य. मेष राशी, पटकन रागावणे अडचणीचे कारण ठरू शकते. मर्यादेच्या बाहेर खर्च करू नका. वृषभ राशी, नियंत्रित आहार आणि नियमित व्यायाम या सूत्राचा अवलंब करावा. कलाकारांना नव्या संधी मिळतील. मिथुन राशी, आजची गुंतवणूक उद्यासाठी फायदेशीर ठरेल. त्यासाठी योग्य सल्ला घेणे गरजेचे आहे. कर्क राशी, रागावर ताबा मिळवणे गरजेचे आहे. भूतकाळातील गुंतवणुकीतून फायदा होण्याची शक्यता. सिंह राशी, खर्च वाढला तरी उत्पन्न देखील वाढेल. कोणताही निर्णय घेण्याआधी संतुलित विचार करावा. कन्या राशी, भागीदारी करण्यापूर्वी विचारपूर्वक निर्णय घ्यावा. रिकाम्या वेळेचा सदुपयोग कराल. तूळ राशी, स्थावर गुंतवणुकीतून धनप्राप्ती होईल. उतावीळपणा चुकीचा ठरेल. वृश्चिक राशी, वाचवलेले धन तुमच्या मदतीला येऊ शकते. मोठ्या अडचणीतून बाहेर निघाल. धनु राशी, ज्येष्ठांचा सल्ला धनप्राप्तीसाठी मोलाचा ठरेल. नोकरीत बॉस तुमच्या कामाने खुश होण्याची शक्यता. मकर राशी, घरगुती जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी मुलांची मदत होईल. वातावरण प्रसन्न राहील. कुंभ राशी, समस्या विसरून परिवारासोबत आनंदात वेळ घालवाल. जोडीदाराला खुश ठेवण्यात यशस्वी व्हाल. मीन राशी, मित्रमैत्रिणींचा सहवास तुम्हाला फलदायी ठरेल. जुना मित्र भेटण्याची शक्यता.